हाय, हॅलो, नमस्कार, गुड आफ्टरनून. ओके, हां, गुड आफ्टरनून. श्री स्वामी समर्थ. माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे गाईज. सो तुम्हाला तर बोललीच होती मी, 17 तारखेला आमच्या घरी काहीतरी गुड न्यूज आहे आणि कोणतरी स्पेशल येणार आहे. सो त्यासाठीच आमची सगळी तयारी चालू आहे. सगळं आता घर वगैरे आम्ही आवरलं आहे मस्तपैकी. आणि इकडे आमचे मिस्टर महामुनकर हार बनवत बसले आहेत मस्तपैकी. छानपैकी हार बनवतोय तो. बघ ना जानी, बघ, मस्तपैकी तो इथे हार बनवत बसलाय. येस, आणि मी आणि मम्मी चाललोय पार्लरमध्ये, तर तुम्हाला दाखवते. बघा माझ्या जानीने किती मस्त मस्त हार बनवले आहेत गाईज. किती छान ना, गोंडस आहेत एकदम ह्याच्यासारखे. होच तरी एवढे चांगले चांगले कॉम्प्लिमेंट्स देते मी तुला. तू तरी देतो का मला कधी? हां. तर मी आणि मम्मी आता निघालोय पार्लरमध्ये. चलो, येस, चला. ओ, आपण दोघी ब्लॅक ब्लॅक आहे, <laughs> आता बघितलं मी. चला आता आपण जाऊया थोडंसं क्लीनअप आणि सगळं करायला. जस्ट आमचं क्लीनअप वगैरे पार्लरचं सगळं झालंय आणि आम्ही आता बहुतेक मार्केटमध्ये जाऊ. उद्याचं सगळं काय काय घेऊ. आमचं मार्केट. येस, उद्याची सगळ्याची तयारीची भाजी वगैरे पण घ्यायची आम्हाला, ते घेऊ आणि घरी जाऊन भेटू. घरची पण सगळी तयारी दाखवते मग. आणि आपण ह्याला हळूच बघूया काय करतोय हा. अरे बापरे, हा खूप बिझी आहे. जानी गावाला. वाव, खूप सुंदर सुंदर हात बनवलेत आपल्या जानीने. जानी इकडे बघ ना, तुला हेल्प हवी का? डोसा खाणार तू? हां गाईज, आपण आज आहे ना डोश्याचं पीठ बनवलं होतं. सो मी दाखवते तुम्हाला डोसे. गाईज, आपलं हे असं घरचं पीठ, आम्ही तांदूळ भिजत टाकलेले आणि उडदाची डाळ आणि थोडीशी मेथी आणि पोहे. सो त्याचं हे पीठ आम्ही केलं आहे. आणि इकडे असे माझे वाकडे तिकडे डोसे, कुठचे कुठचे नकाशे काढते मी.
आणि हे बटर डोसा. तर आता सगळ्यांना विचारूच आपण कसं झालंय डोसा आणि चटणी. आमच्या घरातला रिअल अण्णा, अण्णा बघा आता ह्याचा डोसा बघा किती सुरेख सुंदर असा येईल. आणि माझा नकाशे as usual. Oh my god, thank you so much शिकवल्याबद्दल. हां बोलली ना, हा खूप मोठा आर्टिस्ट आहे, ह्याला सगळं काही येतं, जेवणापासून आर्टिस्ट लोकांची कामं बिमं सगळं काही एकदम फर्स्ट क्लास. काय म्हणतस स्वराज? काय स्वराज पलटी बिलटी मारतो की काय वेड्या? पलटी बिलटी नकोय आपल्याला. मस्त होईल हा ह्याचा डोसा, खूप सुरेख एकदम तवा भर. आणि माझा बघा झालाय कसा तरी बऱ्यापैकी, it's okay. किती छान ना, निघेल का पण तो? हे बघा ह्याचा डोसा किती मस्त सुरेख असा निघालाय, एकदम हॉटेल स्टाईल, क्रंची क्रिस्पी एकदम. वाव वाव गाईज, तर उद्याच्या आमच्या स्पेशल डेसाठी आमच्याकडे कोण आलं बघा, आई बाबा. हाय करा.
हाय.
ओ हाय करा. हाय खालीच असते. मस्त हे बघा त्यांचं सामान. हे बघा, हे आई आणि बाबा. असा
हे बघा, उद्याच्या स्पेशल दिवसाची तयारी चालू आहे यांची सगळ्यांची.
येस, खूप जोरात तयारी चालू आहे आमची, खूप जोरात.
चण्याची डाळ आहे नाही?
आम्ही ह्या दिवसाची वाट खूप
पुरणपोळीची डाळ.
पुरणपोळीसाठी डाळ शिजवून ठेवली, चण्याची डाळ आहे ही. ही पुरणपोळी बोलली, पण ही चण्याची डाळ आहे, नंतर तिचं पुरण होणार. या मृण्मयी तावडे.
हो का?
नमस्कार ताई.
तावडे नाही.
सॉरी, मृण्मयी मामुनकर.
नमस्कार नमस्कार. ऍक्च्युली हा दिवस खूप स्पेशल आहे आमच्यासाठी आणि ह्या दिवसाची आम्ही खूप अत्यंत अत्यंत आतुरतेने वाट बघत होतो. तो दिवस उद्या आलाय. एका साईडला जेवणाची पण तयारी चालू आहे.
हे बघा.
सगळंच खूप फास्ट आहे आमचं.
कुकर लावून घेते आता ती.
येस.
गाईस, तर आता आपल्या पुरणाचं पुरण तयार होत आहे. तर आधी तिने गूळ वितळून घेतलाय पूर्णपणे आणि नंतर जसं पुढे पुढे करेल तसं ते मला दाखवेल.
आपण काय
हा आमचा भाऊ आलेला आहे
एकच राहील.
उद्या ट्युशन सुट्टी.
आणि खूप मस्त सरप्राईज भेटला आम्हाला.
बरं आहेस का?
ये हाय कर,
लाजला बघ तो केवढा. हाय तरी कर, हाय कर, हाय.
हाय कर.
मेसेज पण नाही केला त्यांनी.
सरप्राईज होतं ना त्याचा.
भारी रे, परतून कुठं मारलाय?
शिवा तुझ्या ब्लॉगला काय
आणि आमटी भात पण आहे तुझ्या फेवरेट. कुठे गोरा झाला रे, किती दिवसांनी बघते मी तुला लग्नानंतर, आता बघते.
फेशियल करून आलाय.
काही पण बेस्ट सरप्राईज होतं काय.
खरंच काय पण बोल.
मी म्हटलं येलो टी शर्ट मध्ये कोण आलाय?
मी त्याला बघतच बसली 2 मिनिटं की
हा,
खरं यार, भारी आहे गुड्डू,
हाच आहे की नाही.
कसं वाटलं तुला येऊन मग गुड्डू?
लय भारी वाटलं.
मामा पण बोलला नाही सकाळी.
वाव,
नाही, फिक्स नव्हता, अचानक आलो.
अचानक आला.
म्हणजे सुट्टी घेतलीयस की
नाही नाही, हॉलिडे ऑलरेडी. आज एक्झाम दिली आणि आलो. परवा परत पेपर आहे.
मग अभ्यास
अरे पेपरच माझ्याकडे आहे, मग तोच कॉपी करतो मी.
मग तू जाणार उद्या रात्री?
उद्या कधी जाणार? परवा सकाळी जाणार इथून.
खूप बेस्ट सरप्राईज भेटलेला आहे आम्हाला.
Thank you, thank you.
खूप आनंद झालाय,
परवा सकाळी जाणार इथून.
बघू, मला पण खूप आनंद झालेला आहे.
खूप आनंद झालाय आम्हाला.
आता पुरणपोळी आणि काय डोसे खाईन, मग अजून आनंद होईल. <laughs>
पुरणपोळी आज नाही भेटणार तुला.
हे पण आहे काही ते पाणी दे ना. तू काय
आई जाऊ.
थांब थांब.
नो आई.
ब्लॉग मध्ये कट करा. आई जेवली का? आई जेवली, मी जेवलं नाही.
तर
आई जेवायला बसली.
तर तिने आता चण्याची डाळ जी उकडून घेतली होती ती आता त्याच्यात मिक्स केली आहे आणि आता हे खूप हलवत राहायचंय, हलवत राहायचंय, हलवत राहायचं.
आमचे तिघांचे हात लागलेले आहेत.
येस.
आता आपण असं पुरण ह्याच्याने हलवून घ्यायचंय.
ढवळे ढवळे बघ.
अशा प्रकारे आपल्याला पुरण हलवून हलवून घ्यायचंय. ह्याच्याने हलवलं तर डाळ अशी आखी आखी नाही राहत, स्मॅश होऊन जातं ते. आणि पुरण पण खूप छान होतं, सॉफ्ट होतं. मेन म्हणजे असं तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतं पुरण. असे मी दोन हे केलंय कारण की पुरण थोडं जास्त असल्यामुळे.
डोसा होतो.
इथेही डोसे करते बाबांना.
आता झालाय ह्याला जाऊन बर्थडे पार्टीला जाऊन जस्ट आला आहे, जस्ट आला आहे, जस्ट.
बर्थडे पार्टीला जाऊ.
हा.
काय म्हणलं रे?
नाही, इकडे ठेवलं, बेबी इथे ठेवलं असेल, काय माहिती इथे असेल, इथे ठेवलं असेल तर माहिती नाही.
काय ठेवलं? मी बाहेर चप्पल बघितली, छपरी चप्पल, छपरी चप्पल कुणाची आहे ती?
ए असं नका बोल.
पाय पण मोठे मी.
अरे कसं वाटलं आपला भाऊ आलाय तर ते सांग, लवकर बोल, कसं वाटलं?
आता बटन पण लावून दिला
हे आमचे मामा आहेत, कामावरून आलेले आहेत,
आम्ही बड्डेला पण गेलेलो,
बर्थडेला पण जाऊन आले. हे आमचे गुड्डू साहेब.
शिंदे आलेत. तर उद्याची तयारी म्हणून काय चाललंय आता? सिद्धी?
बेसनाचे लाडू.
बेसनाचे लाडू ची प्रोसेस सुरुवात केली आहे आम्ही.
हा घे ना सगळा पुसून.
तर सिद्धीने आता बेसनच्या लाडूसाठी घीमध्ये बेसन मिक्स केलं आहे आणि आता त्याचा कलर चेंज होईपर्यंत ते चांगलं बेसन फ्राय करून घ्यायचं. प्रॉपर कलर त्याचा चेंज झाला पाहिजे तोपर्यंत ते तसंच बेसन हलवत राहायचं चमच्याने. ओके.
ओके.
तर चिऊ इकडे करंजी नाही नेवऱ्या बोलतात ना त्याला. तर चिऊ नेवऱ्यांची तयारी करते. पीठ मळून घेतलेलं आहे आणि हे नारळाचा चोख बनवून घेतलेलं आहे.
झटपट पटापट स्वामींचे पदार्थ झटाझट.
ही सगळी उद्याची नाही तर आजचीच तयारी आहे ही.
12 वाजून गेले.
12 वाजून गेलेत, 1 वाजायला आलाय.
किती वाजले?
हां, तर ही आजचीच तयारी आहे.
चला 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 चला, सकाळी लवकर उठायचं आहे मला.
हे सगळं करून परत सगळं लवकर उठायचं. हे शिंदे साहेब म्हणजे पियुष मोरे.
सबस्क्राईब करा आमच्या ब्लॉगला, आम्हाला पण फेमस करा. आम्हाला 1K ला जायचं आधी, नंतर आम्ही मिलियन्सवर जाणार, तेव्हा तुमचा सपोर्ट पाहिजे आम्हाला. त्याच्यासाठी खूप सपोर्ट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. नुसते ब्लॉग आमचे शेअर करा, एवढे शेअर करा की PM मोदीपर्यंत गेले पाहिजे आमचे ब्लॉग. पोरीचा लगीन ठरला येऊन दा.
काय केलं? कुठे आला?
तर चिवने नेवऱ्यांची तयारी चालू केलेली आहे. चपाती लाटून घेतली आहे, तर त्यामध्ये ती सारण भरते.
आणि एकदम क्यूट क्यूट करणार आहे. त्याच्यामुळे चपाती जास्त जरा मोठी झाली माझी.
हे रसिक
छोट्या करायला पाहिजे त्या अजून.
दादा काय पण आमची आहे ना दादाची हळद एक नंबर झाली माहितीये का?
छोटा करते.
हा, लय मजा केली आम्ही.
फुल आला.
दादा नाचत होता.
आधी आधी हळद तुझ्याकडे आम्ही आलो ना, आम्हाला वाटलं कोण नाचते की नाही, कोण नाचते की नाही, अख्खा पूर्ण एरिया खाली खालचा.
दादा असंच होतं. हा,
नंतर गेलो फक्त तर पूर्ण भरलेलं सगळं.
तर आम्ही तुम्हाला लवकरच लग्नाचे काही शॉर्ट्स असतील आमच्याकडे किंवा काही व्हिडिओज वगैरे, तर ते सिरीज वाईज तुम्हाला लवकरच बघायला भेटतील ब्लॉग्सवरती आपल्या.
आणि आमची लव्ह स्टोरी ऐकायची असेल तर नक्की मला कमेंट करा.
करंज्या.
कमेंट करा. बघा इथे आई पण आली आहे.
आई आई हसतात. आई, आई झोपलात नाही तुम्ही?
माझी सुनबाई करंज्या करते.
दीदी, मी पण रील बनवणार ती वाली,
हा,
सुनबाई माझ्या करंज्या करते.
अशी वाली.
झोपली आजी.
तो आहे रे, लय फेमस झाला माहितीये का?
चिरण चिरण कुठे?
तुझं चॅनल कुठे गेलं रे? चालू केलं असतं.
बंद केलं. मला रील्स टाकायचे ग, पण माझी फाटते. घरातल्यांनी बघितलं की मी चिडून जाईल, म्हणून मी टाकत नाही रील्स. टाकायला पाहिजे.
बघा आता करंजीपेक्षा चपाती खूप मोठी झालेली आहे. आता ती सेकंड वेळेला ती
It's okay.
कापाई होते आम्ही.
छोटीशी करेल. दाखव करंजी. आता नंतर आपण फ्राय करून घ्यायचे. तर आता त्या बेसनचं जे पीठ आपण रेडी
राहू दे, राहू दे, नाही.
गुडू हाईट आहे ना, मग अशी काळी बॉटल ना छोटीशी ठेवली ती काढ वरती.
केलेलं घीमध्ये, त्याच्यामध्ये सिद्धी आता दूध टाकते.
हा ही.
तेवढीच भरून ठेवतो आपण.
थोड्या वेगळ्या स्टाईलचे बेसनचे लाडू आहेत, त्यामुळे तुम्हाला ही नवीन पद्धत बघायला भेटेल.
हे नंतर मिक्स करून थोडंसं थंड करत ठेवायचं, नंतर पिठी साखर मिक्स करायची.
ओके.
तर बंद.
अरे बघा बेसनचे लाडू
येस, आमचे बेसनचे लाडू रेडी आहेत.
रेडी आहेत, झटपट पटापट.
आणि आमचे करंजा पण.
झटपट पटापट.
आणि इथे
No, it's a नेवरी.
बाई मी मोडला लाडू.
मृण्मयीनी करंजा नाही सॉरी नेवऱ्या केलेले आहेत.
It's Nevari baby.
4 झालेत, 5वी इन प्रोसेस. तशी खूप फास्ट आहे कामामध्ये. आता एक किस्सा झाला मृण्मयी बरोबर.
काय झालं?
Mrunmayi
हा काजू होता.
गोलू झालं.
दीदीला सांगितलं इयरफोन आणि कानात लावला आणि दीदी गाणी ऐकते.
<laughs>
हे आमचे आई बाबा अजिबात झोपत नाहीयेत.
बाबा गेले.
बाबा ओ, मी व्हिडिओ करते, तुम्ही गेला इकडे बाई.
बडी बाई.
या दोघांना किती सांगतो आम्ही, झोपा झोपा झोपा. आता रात्रीचे किती वाजले? लवकर सांगा किती वाजले यार. किती वाजले आता रात्रीचे? 2 वाजत आले बाबा.
दोन वाजले.
ओ ओ 2 वाजत आले, झोपा झोपा.
तुम्ही करताय ना, आम्हाला झोप नाही लागत.
हा टेस्ट करायचं, टेस्ट नाही करायचं.
तेच नाही करायचं. तुम्ही करता म्हणजे आम्हाला झोप लागत.
झोपा तुम्ही, आराम करा. मला आता कोणी सांगितलं ना, मी पटकन जाऊन परत झोपून जाईल.
चल जातो आता, झोपाय झोपा.
जातो झोपायला. तुझ्या आई येईल.
चला bye, good night, sweet dream, take
Bye, good night.
Good night.
care, good night बोला पहिले.
हो, कडक आला व्हिडिओ.
आलं व्हिडिओ.
बाबाला जोरात हात लागला.
झटपट डान्स आला.
अशा प्रकारे ही आता लास्टची नेवरी आणि लाडू पण लास्टचे होत आलेत. सो भेटूया आपण आता उद्याच्या व्लॉगमध्ये. उद्याच्या व्लॉगमध्ये जसं की मी तुम्हाला सांगितलं कोण स्पेशल आहे आणि स्पेशल व्यक्तीसाठी किंवा स्पेशल गोष्टीसाठी त्या दिवसाची आम्ही वाट बघत होतो. सो तो दिवस आता उद्या आलेला आहे, ऑलमोस्ट आलेला आहे. सो भेटूया आपण आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care, good night, bye bye.